मित्रांनो, या गडाला 7 बुरुज आहेत आणि जी विशाळगडावरच्या पायथ्याला जी मुचकुंदी नदी आहे ना, ती उगवास होते आणि ती या समुद्राला येऊन मिळते.
जय शिवराय बाळा.
जय शिवराय.
कोणत्या गडावर चालली आहे तू आज?
आज मी पूर्णगडावर चालली आणि तो गड रत्नागिरीमध्ये पावसमध्ये आहे. पूर्णगडावरील ही गडदेवता, तिला वंदन करूनच पुढील प्रवास सुरू केला. गडावरचे गोमुखी प्रवेशद्वार तर अतिशय सुंदर. मित्रांनो, हा प्रवेशद्वार आहे आणि तो अजून एक प्रवेशद्वार आहे, तो समुद्राच्या साईडला आहे, समुद्राच्या बाजूला आहे. ते तुळशी वृंदावन आहे आणि ती तटबंदी आहे. गडावर याशिवाय आणखीन खूप वास्तू आहेत. मित्रांनो, 1862 मध्ये या गडावर 7 तोफा होते आणि 70 तोफगोळे होते. मग कधी भेट देताय पूर्णगडाला?